नमस्कार मंडळी, तर आम्ही कुणीकडे फिरायला गेलेलो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा, शार्दूल आणि त्याचे पप्पा बसलेले आहेत. तर आता आम्ही फिरायला चाललेलो आहे. हे आम्ही गेटच्या बाहेर पडले. त्यानंतर हे कॉलेजवर आलेलो आहे. कॉलेजचा परिसर आहे. त्यातच निवडणुकीचा प्रचार असलेल्या गाण्यांचाही आवाज तुम्हाला येईल. हे आम्ही इथून दत्त चौकातून पुढे सदर बाजारकडे जात आहे. सदर बाजारच्या इथे हा पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपानंतर इथं बाजार समिती आपल्याला पुढे लागत आहे. हे बघा, कृषी प्रदर्शन पण आहे. इथे बुकिंग सुरू झालेलं आहे. ही Karadची बाजार समिती खूप मोठी आहे. Karadमध्ये हायवेचं काम चालू असल्यामुळे आपण मधून मधून जात आहे. आता शॉर्टकट घेतला आहे. तर आपण इथे आपल्याला भाजी मार्केट लागत आहे. बाजार समिती संपल्यानंतर तर आपल्याला फळ मार्केट लागत आहे. ह्याच्याच पुढे आपल्याला होलसेल धान्य, जे आपल्याला किराणा माल लागतो ते इकडे मार्केट पुढे आहे. तर उजव्या साईडला आणि डाव्या साईडला दोन्ही साईडला आपल्याला इकडे होलसेलची दुकानं पाहायला मिळतील. तर असंच आपण पुढे जाऊन छोट्याशा खेडेगावातून नांदलापूर लागत आहे. इथून हायवेवर बाहेर पडणार आहोत. तर हे बघा, नांदलापूर या गावातील परिसर खूप सुंदर निसर्गरम्य आहे. हिरवगार शेती आहे पूर्ण दोन्ही बाजूला. शार्दूलला फार आनंद झाला. इथे जाता जाता आपल्याला वाटेत मेंढ्या दिसलेल्या आहेत. तर मेंढ्यांची ही डोकी काही काही मोठी तर छोटी असं शार्दूल म्हणत आहे, कारण त्याला एकाला शिंग मोठी आहेत फारच. खूप छान वाटलं त्याला, वेगळं काहीतरी पाहायला मिळालं. ही विहीर पाण्याने भरलेली आजपर्यंत कधी एवढी पूर्ण पाहिली नव्हती. खूप छान वाटलंय. शेतामध्ये असं घर सुंदर, फारच छान. असं आपलंही असावं असं प्रत्येकाला वाटतं, बरोबर ना? तर कसा वाटला हा परिसर तुम्हाला? तर आपण आता हायवेवर पोहोचणारच आहोत. हे आपण मधून मधून आता चाललेलो आहे. बघा, हायवेवर काम चालू असल्यामुळे इकडे आपल्याला गाड्यांची रांग दिसत आहे.
तर आपण कुठे चाललो आहे? McDonald's. शार्दूलचा फेवरेट kfc म्हणे, kfc आहे. तर बघूया कुठे आहे. आता हायवेवर आलेलो आहोत आपण. kfc शोधण्यासाठी आता आपल्याला पुढे Karadमध्येच हायवे टच kfc आहे असं तो म्हणत होता, पण तिथे गेल्यानंतर McDonald's आहे हे लक्षात आले. बघूया तर आपण आता. तर आपण पोहोचलेलो आहोत. हे पहा तिथला परिसर. शार्दूल फोटोशूट करत आहे. असा काढ, कसा काढायचा, काढला फोटो. काढल्यानंतर आम्ही आतमध्ये एंट्री करणार आहोत. एव्हरीडे मील्समधला सगळंच पाहिजे शार्दूलला. चालेल की कॅपेचिनो त्याला. शार्दूल, हॉट कॉफी आहे कॅपेचिनो?
Hot coffee.
59 rupees. एक कुकी आहे 79. हे आहे कुकी 79. ब्राउनी आहे 79.
Rupees.
Muffin आहे 129 आणि एक्सप्रेस केक आहे 159. काय मागवलंय शार्दूल?
कॉम्बो मागवलाय.
काय काय?
एक veg chicken burger, Coca Cola, sauce आणि फ्रेंच फ्राईज.
ओके.
एक कॅपेचिनो आहे आणि एक कोल्ड कॉफी.
एम नावाचं आलंय मला. कॉफी माझी एम नावाची आली आहे, महेश कुमार. आणि बर्गर कोणता आहे?
Chicken veg burger.
Aloo tikki burger. AHPS CBSE school शेजारीच आहे McDonald's, MC cafe McDonald's. हायवेला लागूनच हा आपला McDonald's आहे. फार छान आहे इथली सुविधा, आवडलं. कधी खात नाही पण पहिल्यांदाच आम्ही खाल्लेलं आहे. हायवेपासून जवळच असल्यामुळे हे खूप सुंदर आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांसाठी हे चांगलं एक पर्याय आहे खाण्यासाठी. Karad हायवेला लागूनच असल्यामुळे इथे गर्दी खूप आहे. तर आपण आता चाललेलो आहोत घरी परत रिटर्न. तर तुम्हाला मी उरलेला Karadचा परिसर दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला जाताना पुन्हा लागत आहे इकडे अनुराज ऑर्किड लागणार आहे आपल्याला या साईडला, उजव्या साईडला. हे विधानसभेचं प्रचाराचं गाड्या पण दिसत आहेत फिरताना आपल्याला. तर Karad परिसरामधील हा मलकापूर विभाग आहे. मलकापूर विभागातून आपण पुढे भेदा चौकाकडे जाणार आहोत. तर आपल्याला भेदा चौकामध्ये ॲपल हॉस्पिटल लागेल. हे ॲपल हॉस्पिटल भेदा चौकाला लागूनच जवळच आहे. भेदा चौकामध्ये.
तर हे इथे आपल्याला पोलीस स्टेशन लागत आहे आणि त्याला लागूनच आहे तहसीलदार कार्यालय. तर तहसीलदार कार्यालयानंतर आपण आता स्टँडकडे जाणार आहोत. तर इथे फुलांची असणारी दुकाने आहेत. या साईडला आपल्याला समोरच लागेल हा दत्त चौक आहे. हे बघा, दत्त चौक आहे हा. इथे दत्ताचं एक मंदिर पण आहे, गणपती पण आहे. तर या साईडला आपण राईट टर्न मारून आता स्टँडकडे स्टँडच्या समोरच आपल्याला अलंकार हॉटेल पाहायला मिळेल. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर like करा, share करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा नक्की की तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला का. आवडला असेल तर नक्की share करा. तर आता मी हा आपला व्हिडिओ थांबवत आहे. Thank you, धन्यवाद.